फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999. कणकवली नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवारांचे अर्ज छाननी जी आहे ती संपन्न झालेली आहे. सर्व उमेदवारांचे अर्ज जे आहेत ते वैध ठरलेले आहेत. समीर नलावडे जे भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते आपल्यासोबत आहेत. समीरजी, काय सांगाल? अर्ज छाननी झाली, काही ऑब्जेक्शन होतं किंवा काय?
नाही, अर्ज छाननी झाली आणि काही ऑब्जेक्शन घेतलं होतं. विरोधी उमेदवार आहेत त्यांनी, त्यांचे वकील आले होते. पण माझ्याकडून ॲडव्होकेट रावराणे वकील माझ्या भारतीय जनता पार्टीकडून आणि मी आम्ही पक्षातर्फे ॲडव्होकेट रावराणे वकील दिले होते आणि अतिशय उत्कृष्ट त्यांनी आपलं आर्ग्युमेंट केलं आणि त्यातून आपलं सर्व आमचे उमेदवारी अर्ज होते ते वैध झाले.
रावराणे साहेब, काय सांगाल? ऑब्जेक्शन घेतलं गेलं होतं समीर नलावडे यांच्या विरोधात सुद्धा, किंवा नेमकं ऑब्जेक्शन काय होतं आणि आपण आर्ग्युमेंट काय केलात आणि निकाल जो आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो काय दिला?
छाननीच्या वेळी पहिलाच अर्ज समीर नलावडेंचा ओपन झाला आणि त्यावेळी संदेश पारकर यांनी वकिलांमार्फत त्या अर्जाला हरकत घेतली. त्यांचं असं म्हणणं होतं की सेशन्स कोर्टामध्ये समीर नलावडे यांना शिक्षा झालेली आहे एका केसमध्ये आणि त्यामुळे ते निवडणूक लढवण्यास अपात्र आहेत, असा सारांश होता त्या हरकतीचा, लेखी हरकतीचा. आणि त्यावर आम्ही उत्तर दिलं, आम्ही आमचा युक्तिवाद सादर केला. ती जी सेशन्स केस सिंधुदुर्ग जिल्ह्यानं निकाल झालेली होती त्याच्याविरुद्ध बॉम्बे हायकोर्टमध्ये आम्ही अपील केलेलं आहे. त्या अपिलामध्ये शिक्षेला स्थगिती दिलेली आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना नियम दाखवून दिले की शिक्षा झाली म्हणून अपात्र होत, शिक्षेला स्थगिती जर दिलेली असेल तर अपात्रता होत नाही, तो उमेदवार निवडणूक लढवू शकतो. आणि बॉम्बे हायकोर्टचं निकालपत्र आम्ही सादर केलं, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख असा केलेला होता की हे अपील ॲडमिट करून घेतलेलं आहे आणि अपिलात खालच्या कोर्टाला दिलेल्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं समीर नलावडे हे निवडणूक लढवण्यास पात्र उमेदवार आहेत. त्यामुळं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमचं आर्ग्युमेंट ग्राह्य धरलं आणि समीर नलावडे यांचा उमेदवारी अर्ज वैध धरला, वैध ठरवला.
अत्यंत महत्त्वाची बातमी जी आहे ती ॲडव्होकेट रावराणे यांनी दिलेली आहे. समीर नलावडे यांच्या उमेदवारीला संदेश पारकर यांच्या वकिलाकडनं हरकत घेण्यात आली होती. त्यांच्या बाबत जी त्यांना शिक्षा झाली होती त्याविरोधात हरकत घेण्यात आली होती. मात्र ते हरकतीवरती युक्तिवाद करताना ॲडव्होकेट रावराणे यांनी असं सांगितलं होतं की शिक्षेला स्थगिती मिळाली आहे बॉम्बे हायकोर्ट च्या अपिलामध्ये आणि त्यानुसार समीर नलावडे यांचा नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवण्याचा मार्ग जो आहे तो आता मोकळा झालेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.